तर बांबूच्या लागवडीसाठी कशी जागा निवडावी आणि साधारण सीझन काय असतो आणि जे रोपामधलं अंतर आहे ते साधारण किती ठेवावं, या प्रश्नांची मला उत्तर जाणून घ्यायला आवडेल. कसं आहे मित्रांनो, मजेत ना? असंच मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आपले शेतीविषयक व्हिडिओ आता यापुढे येतीलच. तर आज असाच आपण एक शेतीविषयक व्हिडिओ पाहणार आहोत, ती म्हणजे बांबूची लागवड. या अगोदर आपण बांबूची हार्वेस्टिंग बघितलेली, पण या बांबूची लागवड कशी केली जाते, किती अंतरावर केली जाते, योग्य जागा कुठली, योग्य पिरियड कुठला, या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी समीर सावंत. आत्ता आपण आहोत माणगाव खोऱ्यातील Narur गावात आणि आजूबाजूचा प्रदेश आहे तो पूर्ण Narur गावचा प्रदेश आहे. आणि मी स्वतः एक इंटेरियर डिझायनर आहे, प्लस आपला सोलारचा पण बिझनेस आहे. सो या बिझनेसमध्ये असताना त्याच्याबरोबर शेती संदर्भातही आपलं एक मार्गदर्शन व्हावं आणि काही जे शेती करणारे लोक आहेत त्यांच्यासाठी एक चांगली माहिती मिळावी ह्या संदर्भात आपण माहिती देतो आहे. तर हे माझे काका आहेत सुनील सावंत आणि हे बांबू संदर्भातली जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देतीलच. आणि आता आपण बघतोय तर हे जे लोकेशन आहे ह्याच्या पाठीमागे बघितलं तर हा रांगणागड आहे आणि हा आजूबाजूचा पूर्ण परिसर जो आहे हा बांबूने व्यापलेला आहे. बांबूचं महत्त्व एक अजून एक सांगायचं झालं तर बांबू हा ऑक्सिजन जनरेट करणारा हे आहे, झाड आहे किंवा हे तृण आहे. आणि याच्या संदर्भात गव्हर्नमेंट किंवा काही प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत त्या सर्वेसुद्धा करतायत की ज्या क्षेत्रामध्ये बांबूची लागवड केलेली आहे त्या क्षेत्रामधून बांबू किती ऑक्सिजन तयार करतो आणि त्या संदर्भातला सर्वे त्यांचा चालू आहे. एकदा सर्वे त्यांचा कंप्लीट झाला की त्याप्रमाणे ते रिलीजही करतील तो डेटा आणि सगळ्यांना बांबू लागवडीसाठी प्रोत्साहनसुद्धा देतील. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण बांबूची हार्वेस्टिंग कशी करायची या संदर्भात माहिती दिलेली होती आणि आता हा बांबू लागवडीचा सीझन आहे. सो ह्या बांबू लागवडी ला संदर्भातलं जी माहिती आहे किंवा मार्गदर्शन आहे ते माझे काका आता तुम्हाला करतील. सो या व्हिडिओमध्ये आपण बांबू लागवड कशी करायची ते आपण बघून घेऊ.
तर काका, गेल्या वेळेला आपण जे हार्वेस्टिंगचे जे Bamboo बघितलेले, बांबूची तोड बघितलेली, तर ती ह्याच बांबूची तोड होती.
हं. हो.
आणि हा कुठल्या जातीचा Bamboo आहे?
अ, मानगा.
माणगा जातीचा. आणि आता आपण लाग लागवड करणार आहोत ते पण माणगा जातीचेच बांबूची लागवड करणार आहोत.
मानगा जातीचा. हो, हो, हो.
ओके. तर आता या बांबूच्या लागवडीसाठी जे रोप आपण बघतो, तर जनरली आता आपण आंब्याचा रोप तयार केलेला नर्सरीमध्ये बघतो किंवा इतर झाडांची रोपं बघतो, तर मग ही बांबूची रोपं कशी निवडली जातात आणि कशी काढली जातात?
हं. हं. बांबूची रोपं म्हणजे एक वर्ष अ, जो गेल्या वर्षी आला आहे ना, तोच कोंब म्हणजे तोच Bamboo लागवडीसाठी योग्य असतो.
हां. अच्छा.
फार तर दोन वर्षाचा असला पाहिजे. तीन वर्षाचा वगैरे शक्यतो घ्यायचा नाही.
ओके. अच्छा.
त्याला कोंब कमी येणार आणि हे एक दोन वर्षाचे असतात त्यांनाच कोंब येतात.
ओके.
एक वर्षाचा सगळ्यात अ, चांगला, उत्तम, उत्तम.
ओके. म्हणजे पुढच्या वाढीसाठी जो Bamboo लागतो तो एक वर्षातला.
एक वर्षाचा, एक वर्षातलाच पाहिजे.
ओके. आता तुम्ही ह्याच्यातनं कशी निवड करू शकता, मला दाखवू शकता?
तुम्हाला दाखवतो मी.
ओके.
हा जो Bamboo आहे हा गेल्या वर्षीचा आहे.
ओके.
गेल्या जून गे गेल्या जूनमध्ये.
अच्छा, आता हे कशावरनं कळलं आपल्याला?
ह्याला हे थोडं हे असतं, हा पानं असतात.
पानं असतात. ओके.
हे झालेलं पक्व झालेला असा दिसतो. हा बघा मागचा आहे तो पक्व झालेला आहे.
अच्छा.
याला कधी बांबूला लावा लागवड करायची नाही. या बांबूची लागवड नाही करायची.
अच्छा, हा परिपक्व झालेला आहे.
हा परिपक्व झालेला आहे, ते त्याची कधी लागवड करायची नाही.
ओके.
याच बांबूची लागवड करायची.
अच्छा.
जितकं हे छोटं असेल त्याला जास्त हे असतात, कोंब असतात, आणि जेवढं मोठं असेल त्याला कोंब जरा कमी असतात.
कोंब असतात. ओके. तर आता आपण हा वर्षभरातला निवडला.
म्हणजे बा हो, वर्षभरातलं निवडलं.
ओके. आता याची पुढची प्रोसेस काय असते?
आता हे आम्ही ह्याच्यातून बाहेर काढणार जमिनीतून आणि दुसरीकडे नेऊन लावणार.
अच्छा. ओके. अच्छा.
आपल्याला पाहिजे तेवढं, आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आम्ही ठेवतो.
हां. ओके.
एक समजा दोन तीन फूट असं ठेवतो, बाकीचं वरचा कट करून टाकतो आणि ह्याचं मूळ नेऊन लावतो दुसरीकडे.
अच्छा. ओके. अच्छा.
ह्याला ॲक्च्युली बी नाही, कंद लावावं लागतं, कंद लावावं लागतं म्हणून कंदच.
ओके. कंद लावावं लागतं. अच्छा. तर मग आता हा आपण एक वर्षाचा जो Bamboo आहे तो दोन फुटावरनं कट करून मुळासकट बाहेर काढणार.
दोन ते तीन फुटावरून कट करून मुळाचं मुळासकट बाहेर काढणार.
हो.
हां, आता तुम्हाला काय मी या बांबूच्या बेटातलं कुठचा Bamboo काढून आपण दुसरीकडे लावू शकतो हे तुम्हाला आता मी दाखवतो.
ओके. हां. ओके.
आता हा जो Bamboo आहे ना, हा मला काढायचा आहे आणि हा दुसऱ्या ठिकाणी नेऊन लावायचा आहे.
ओके. अच्छा. ओके.
आता लावताना हा जो Bamboo आहे ना, तो या बांबूपासून निर्मिती झालेली या बांबूची आहे.
हां. ओके. म्हणजे ह्या बांबूतनं निर्मिती झालेला हा पुढचा Bamboo आहे.
हा हा Bamboo आहे आणि याला यावर्षी परत कोंब येऊन त्याचे दुसरे होणार तयार.
अच्छा. म्हणजे जर तसं बघायला गेलं तर हे सगळे जे Bamboo आहेत ते एकामेकाला इंटरकनेक्टेड आहेत खालून खालून म्हणजे ह्याचा मदर प्लांट कुठला आहे ते आपण सांगू शकत नाही, पण ते एकामेकाच्या गेलं.
हा, इंटरकनेक्टेड आहे खालून. हो हो, नाही सांगू शकत. ते मदर प्लांट होतं ते आता गेलं, ते म्हणजे खूप वर्ष झाली त्याला, त्याच्यामुळे ते गेलं, ते नाही आहे आता, उपलब्ध नाही आहे परत.
बरोबर. ओके. अच्छा. मग हे सगळे एकामेकाला खालून कनेक्टेड आहेत.
हां, खालून क कनेक्टेड आहे
आता ह्याच्यापासून पण जे पुढचं मूळ येईल ते कोंब तो पुढे Bamboo तयार होईल, तो स्वतःचा बांबूचा बेड तयार करणार.
ते. आपलं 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 बांबूचं बेट तयार करणार, स्वतःचं बांबूचं बेट तयार करणार.
ओके.
तर आता हे आपल्याला हा जो बांबू आपण सिलेक्ट केलेला हा वर्षाच्या आतला आहे.
वर्षाच्या आतला आहे, काढायचा आहे.
आता तो आपल्याला काढायचा आहे मुळासकट. ओके.
पुष्कळ वेळानंतर दिमाग में आया. ताई, तुझा नंबर सांग. पुष्कळ कमी लोकांचा मी नंबर कधी मा मी कधीच कोणाचा मागित नसतो. तुझा माझा. म्हणून ती परत nine six double nine one zero.
हां, हा मुळापासून काढलेला बांबू हा लागवडीसाठी आम्ही दुसऱ्या जागेवरती नेऊन लागवड करणार त्याची.
अच्छा. ओके.
आता हे त्याचे कोंब आहेत.
अच्छा.
हे ह्या कोंबांची आता यावर्षी थोडे वाढ कमी होईल, कारण हे आता तुटले तुटलेत काढताना, हे म्हणून काढताना डॅमेज झालेत, पण हे त्याचे कोंब आहेत, हे याचे दिस दिसेल.
ओके. अच्छा. ओके. काढताना डॅमेज झाले. ओके. अच्छा. आणि हे जे कोंबा जे कोंब दिसतात आता इथे जवळजवळ साधारण आपल्याला चार कोंब दिसत आहेत, एक दोन तीन चार, बरोबर ना? हे चार कोंब जे दिसत आहेत त्याच्यातनं पुढे मग बांबू वाढत जातो.
हां, हे चार एका जागेवर आहे. हां, वाढत जातो बांबू.
तर आता हा जमिनीत पुरल्यानंतर ह्याच्यातनं आणि कोंब निघतील.
आणि काही कोंब निघणार, याचे डोळे अजूनही हे होणार, ओपन होणार,
ओके. अच्छा. तर मग त्याच्यातनं पुढे पुढे बांबू वाढत जातो आणि मग जसं जसं बांबू वाढत जातं तसं तसं तुमच्या जे मागे बेट आहे ते बेट तयार होतं.
बा बांबू वाढत जाणार. हो, बेट तयार होतं.
ओके. मग आता आपण असं सांगू शकतो का की एका बांबूतनं किती बांबू निघतील, असं काही सांगू शकत नाही?
हा एका बांबूतून म्हणजे कसं पहिल्या आधी एक दोन तीन असे कोंब येतील.
अच्छा.
दुसऱ्या वर्षी काय त्याचं म्हणजे जसं डेव्हलप ते झालेलं असेल तसे त्याला कोंब येतील.
ओके. ओके.
हळूहळू ते बांबूचं बेट मोठं होतं, साधारण दोन अडीच तीन मीटरपर्यंतसुद्धा परीघ हे करू शकतं, हां, वाढू शकतो.
अच्छा. अच्छा, त्याचा डायमीटर वाढू शकतो. ओके.
आणि त्या बेटात जास्त ज्याच्यात झालं तेवढं जास्त उत्पन्न असेल.
बरोबर.
दहा मिळतात, काही ना वीस मिळतात, काही ना पन्नासही मिळतात, असं पण होऊ शकतं.
अच्छा. ओके. तर आता हा जो आता आपण बांबू जमिनीतनं काढलेला आहे, जे मुळासकट काढलेला आहे, तो आता आपल्याला पुरायचा आहे, दुसऱ्या जागी लावायचा आहे.
हे हां, लागवडीसाठी दुसऱ्या दुसऱ्या जागेवर नेऊन लावायचं आहे.
हो. तर काका, जेव्हा आपण हार्वेस्टिंगचा व्हिडिओ बनवलेला त्यावेळेला जो बांबू आहे तो आपण मुळासकट तोडलेला, म्हणजे साधारण एक दीड इंचावरच जमिनीपासून त्याची तोड केलेली.
हो हो हो
पण आताच्या केसमध्ये आपल्याला जेव्हा लागवड करायची आहे तेव्हा अडीच फुटाने बांबू तोडतो, बरोबर?
हो हो हो
दोन अडीच फुटाने जे काय तुमचं माप असेल ते.
हो.
मग त्याच्यावर जो आता हा बांबू आहे हा वेस्टेजमध्ये जातो का?
नाही, वेस्टेजमध्ये जात नाही.
अच्छा.
हा ह्याला मार्केटमध्ये हे आहे, किंमत आहे.
ओके. अच्छा.
ह्याला मार्केटमध्ये साफ करून मार्केटमध्ये पाठवलं तर त्या बांबूला जी किंमत मिळेल तेवढी नसेल, पण थोडीफार याला किंमत चांगली मिळते.
ओके. किंमत आहे, म्हणजे वेस्ट जाणार नाही.
वेस्ट जाणार नाही काय, वेस्ट काय होणार नाही.
ओके. म्हणजे हा तुम्ही मार्केटला पुढे वापरू शकता.
हो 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 हो
जसा जसा माणूस प्रगती करतोय तसं तसं पुढे पुढे जात असताना बांबूचा मला असं वाटतं की कुठलाच पार्ट वेस्ट जाणार नाही.
हो वेस्टेज घालवण्यासारखं काही नाही आहे ह्याच्यात. याच्यात उद्या हे समजा इथे इथेनॉल वगैरे काढण्यासा काढण्यासाठी जर काय हे झाले, कंपन्या वगैरे झाल्यात तर ह्याचं इथेनॉल वगैरे निघू शकतं.
ओके. नक्की.
हे कुठचंही पार्ट ह्याचा वेस्ट जाणार नाही.
बरोबर.
आता तर आम्ही हा म्हणजे सिलेक्टेड असतो तो घेतो, म्हणजे जो युजेबल आहे तेवढाच घेतो, बाकीच्या आम्ही फेकून देतो, जाळून टाकतो.
बरोबर. तेवढाच घेतो. बरं.
पण जर समजा असं झालं, इथेनॉल काढण्याचं एक फॅक्टरी वगैरे किंवा काय असं झालं तर ते इथेनॉलसुद्धा काढू शकतात.
ओके. नक्कीच. तर काका, आता आपण जिथे बांबूची लागवड करणार आहे, जिथे बांबूचं आपण हे रोप लावणार आहोत, त्या ठिकाणी आपण येऊन पोचलेलो आहोत. आजूबाजूला बघितलं तर या ठिकाणी कुठे मला बेट दिसत नाही. तर बांबूच्या लागवडीसाठी कशी जागा निवडावी आणि साधारण सीझन काय असतो आणि जे रोपामधलं अंतर आहे ते साधारण किती ठेवावं, या प्रश्नांची मला उत्तर जाणून घ्यायला आवडेल.
हे ही जागा आता ओपन स्पेस आहे ना, याच्यात मला लागवड करायची आहे, कारण ही जागा अशी पडीक राहते, मग त्याचा मला उपयोग करून घ्यायचा आहे.
अच्छा. ओके. ओके.
मग ह्याच्यामध्ये मी आता बांबू लावणार, एक झालं.
बरोबर. ओके.
दुसरी गोष्ट कशी आहे, दोन बांबूच्या मधलं अंतर, एक साईड त्याला कशी अडीच ते तीन मीटर असली पाहिजे आणि दुसरी साईड साधारण दहा पंधरा फूट असावी.
अच्छा. ओके. ओके.
कारण याचं कारण काय, तर बांबू आम्ही शंभर टक्के तोडत नाही.
बरोबर.
ज्यावेळी तोडतो, हार्वेस्टिंग करतो, त्यावेळी बांबू तीस ते चाळीस टक्के राखून ठेवतो आणि बाकीचा बांबू तोडतो.
हां. ओके. अच्छा.
ते ज्यावेळी तोडतो ना त्यावेळी तो बाहेर खेचून आणावा लागतो बांबूच्या बेटातून, आणि तो बाहेर आणून साफ करावा लागतो.
ओके. ओके.
मग त्याला जागा पाहिजे म्हणून ती तशी जागा राखली पाहिजे.
बरं. अच्छा.
तुम्ही त्याहीपेक्षा जवळ लावलात तरी चालतं, तसं काय मोठासा त्याच्यात हे होणार नाही, बेट एक होणार संपूर्ण.
ओके. बरोबर. ओके. तर आता आता आपण हे जे चार बांबू लावलेले आहेत जे आपल्या समोर दिसत आहेत, मी तुम्हाला दाखवतो की तो एक, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा.
हां हो हो
तर ह्यातलं अंतर कसं आहे मला सांगाल?
साधारण अंदाजित एक अडीच तीन मीटर ठेवतो,
हे इकडे अडीच तीन मीटर आहे. ओके.
ठेवलं आणि तिकडे असं साधारण एक दहा पंधरा फूट, म्हणजे एक चार चार पाच मीटर, चार मीटर ते पाच मीटर अंदाजित असतं हे सगळं शेतकऱ्याचं कॅल्क्युलेशन.
दहा चार मीटर. ओके. अच्छा. अच्छा.
<chuckles>
तर अशा प्रकारे आता आपल्याला ही लागवड करायची आहे.
हो.
आता ही जर बघितली तर आपण ही डोंगर उताराची जमीन आहे, म्हणजे आपण डोंगराळ भागात हा बांबूचे उत्पन्न घेऊ शकतो.
हो, घेऊ शकतो. हो,
साधारण उताराची जमीन आपल्याला लागते.
चांगली चांगली.
ओके, कारण बांबूला मुळात पाणी कमी लागतं.
पाणी कमी लागतं बांबूला.
हां,
आणि दुसरी गोष्ट कशी, डोंगराच्या जमिनीत जरा भुसभुशीतपणा जास्त असतं, त्याच्यामुळे बांबू फास्ट वाढतो, फास्ट वाढतो.
अच्छा, फास्ट वाढतो. ओके, आणि साधारण आता हा लागवडीचा पिरियड आपण कुठला पकडायचा?
लागवडीचा पिरियड आपण एक जूनचे जर हे पाऊस पडतो जूनमध्ये किंवा मे महिन्यामध्ये पाऊस चालू झाला तर त्या पंधरा वीस दिवसातच लागवड करायची.
ओके, हां, अच्छा,
आणि त्याच्यानंतरची लागवड म्हणजे शेतकऱ्याला न परवडणारी असते, म्हणजे त्याने ते पाणी दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, असं अनेक त्याचे प्रश्न निर्माण होतील किंवा कोंब येणार नाही.
ओके, अच्छा, म्हणजे पा आपल्या कोकणामध्ये पावसाळा चालू झाला की आपण लागवड चालू करूया.
हां हां हां, लागवड स्टार्ट करायची आपली एक पहिल्या पंधरा वीस दिवसातच लागवड शक्यतो करायची.
ओके, अच्छा,
न तो बांबू त्या वर्षीसुद्धा त्याला कोंब येणार, दुसऱ्या वर्षी येतीलच, पण त्या वर्षी पण कोंब येणार.
ओके, ओके, अच्छा, अच्छा,
आणि जे लेट लागवड करतो त्याला यावर्षी कोंब येणार नाहीत, दुसऱ्या वर्षाला जातील आणि तुम्ही एक वर्ष मागे जाल, मागे जाल.
बरं, अच्छा, मागे जाल, बरोबर. म्हणून ती लगेच पंधरा दिवसात आपल्याला लागवड करायची.
ह्या पहिल्या पंधरा दिवसात केलेले सर्वोत्तम.
ओके, तर आता आपल्याला हा जो अंतर तर कळला आपल्याला दोन बांबूच्या रोपांमधलं.
होय होय.
आता साधारण ह्याला खड्डा किती मारायचा?
खड्डा एक फूट बाय एक फूट दाखवतो तुम्हाला मारून.
ओके,
हा खड्डा झाला,
अच्छा, हा खड्डा आपला मारून झालेला आहे, एक फूट बाय एक फूट आणि खोली एक फूट.
मारून झालेला आहे. एक फूट.
ओके, ह्याच्यात आपण हे रोप उभं केलं.
रोप लावणार, उभं राहणार,
ओके, आता फक्त आपल्याला नुसती माती ओढून घ्यायची.
माती उडून घ्यायची.
ओके, ह्याच्यात खत आणि पाणी काय टाकायची गरज असते? खत पाणी?
खत पाणी टाकलं तरी चालतं.
ओके,
खत म्हणजे कुठचं खत टाकायचं? शेणखत.
शेणखत टाकायचं.
हं,
बाकी तुम्हाला बाकी खत वापरायची काही गरज नाही.
काही गरज नाही.
जे तुमच्या गोठ्यामध्ये शेण असेल ते शेणखत टाकायचं त्याच्यामध्ये.
हां, शेणखत.
ओके, आणि पुन्हा हे ओढून घ्यायचं.
हं.
ओके,
शक्यतो ह्याच्या मुळावर ते पाणी थांबता कामा नये.
अच्छा, म्हणून उतरती जमीन केव्हाही चांगली.
हां.
आता मला सांगा की आपल्या कोकणामध्ये आता धोधो पाऊस पडतो, आपली ही लागवड झालेली आहे आणि अचानक पाऊस आला, समजा सात आठ दिवस कंटिन्यू पाऊस पडला तर त्याचा काही अपाय होतो याच्यावर?
हो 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 हो, काही एक काही एक फरक नाही पडणार.
ओके, म्हणजे पाणी तुंबून नाही राहत तर त्याच्यावर काही फरक पडत नाही.
नाही नाही, काही फरक नाही पडणार.
हो. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल की बांबूची ही लागवड कशी केली जाते. बांबू दोन रोपांमधलं अंतर किती ठेवायचं हे देखील काका आता लोकांना कळलं असेल. आता आपण पुढे जाऊन जाणून घेऊया की या ही जर रोपं लोकांना विकत घ्यायची असेल तर त्याची काय कॉस्टिंग पडते.
तर काका, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बांबूची तोड केव्हा क-, करतो किंवा त्याची किंमत किती आहे, मार्केट रेट काय, या संदर्भातली संपूर्ण माहिती जाणून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांबू लागवडीविषयी माहिती जाणून घेतली. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की जर कुणाला बांबू लागवड करायची असेल तर तुमच्याकडे ही रोपं अवेलेबल आहेत का?
हां, ही रोपं आमच्याकडे मिळू शकतात, पण एक ठराविक पिरियडमध्ये आणि लिमिटेड.
अच्छा, ओके,
कारण कसं असतं, आम्ही आता ह्यांना कोंब यायला सुरुवात झाली आहेत आणि कोंब जास्त ज्यावेळी येतात ना त्यावेळी आम्हाला ते काढवत नाहीत किंवा हे करत नाही.
बरोबर बरोबर
मिळतील पण कसं जीवावर जोखम करून आम्ही देऊ.
बरोबर,
आणि ह्या एका रोपाची एका बा ह्या एका रोपाची किंमत आम्ही दोनशे रुपये घेतो.
अच्छा, दोनशे रुपये घेता.
दोनशे रुपये घेतो जागेवरचा रेट आहे.
हा तुमचा जागेवरचा रेट आहे. ज्या शेतकऱ्याला तुमच्याकडनं रोपं घ्यायची आहेत त्यांनी स्वतःची गाडी घेऊन या ठिकाणी यायचा.
स्वतःची गाडी घेऊन त्यांनी स्वतःचं हो
आपण ॲड्रेस तर देत आहोत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचे सगळे नंबर, कॉन्टॅक्ट डिटेल्स देत आहोत. तुम्हाला आधी कॉल करून ते लोक इथे येतील स्वतःची गाडी घेऊन आणि ही जी रोपं तुम्ही काढलेली आहेत ती घेऊन जातील.
हो हो. प्रथम त्यांनी उपलब्ध आहे का चौकशी करावी, नंतरच त्यांनी यावं.
बरोबर
नाहीतर येऊन इथे हे कसं नर्सरीतली रोपं नाहीत, ही बांबूच्या बेटातली रोपं काढावी लागतात आणि काढायला त्याला वेळ लागतो.
बरोबर, ओके, बरोबर.
एक माणूस सत्तर ऐंशी काढू शकतो दिवसभरात.
बरोबर, ओके,
मग ती तेवढी तयार झाली पाहिजेत. समजा त्यांना एक हजार रोपं पाहिजेत तर आम्ही त्यांना एक मार्जिन देऊ की आम्हाला बुवा एक आठ दिवसात या तुम्ही, पंधरा दिवसात या, थोडं ॲडव्हान्स टाका.
बरोबर, ओके, ओके,
कारण कसं असतं, एवढं जर पैसे हे बांबू द्यायचे असतील आणि त्याने समजा ऑर्डर कॅन्सल केली तर आम्हाला हा बांबू काय करायचा, आम्ही त्यांच्या ऑर्डरप्रमाणे काढणार आणि त्याने अचानक नको म्हणून सांगितला तर आम्ही अडचणीत येऊ.
बरोबर, ओके, बरोबर, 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 नक्कीच,
म्हणून थोडे त्यांनी ॲडव्हान्स टाकलं पाहिजे.
ओके, ओके,
नंतर आम्ही काढायला सुरुवात करू आणि त्यांना बांबू देऊ इथे जाग्यावर.
ओके, ओके. सर, कोणाला कमी क्वांटिटी पाहिजे असेल, समजा समजा शंभर बांबू पाहिजे असेल तर ती क्वांटिटी उपलब्ध करून देऊ शकता?
हो हो हो, ती आम्ही तसे एक दोन दिवसात त्याला देऊ त्या माणसाला.
ओके, ते देऊ शकता.
हो हो,
ओके, सो खूप खूप धन्यवाद. खूप चांगली माहिती तुमच्याकडनं मिळाली. Malvani Life परिवाराकडनं तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
तर मित्रांनो, खरंच मी दरवेळेला यूट्यूबचे फार फार आभार मानतो की मी नेहमी सांगत असतो की यूट्यूबमुळे मला या सगळ्या गोष्टी बघता येतात, फिरता येतात, हा सगळा निसर्ग अनुभवता येतो. सो खरंच यूट्यूबचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि यूट्यूबमुळेच मला तुमच्यासारखी चांगली माणसं मिळालेली आहेत. आज जो व्हिडिओ पाहिला, तुम्हाला जर बांबू शेती करायची असेल तर बांबू शेतीतनं काय उत्पन्न मिळतं याचा हार्वेस्टिंगचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देतो. बांबूची लागवड कशी करावी त्याबद्दलची माहिती देखील आज आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, अधिक माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल किंवा ही रोपं जर खरेदी करायची असेल तर त्याचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.